तात्विक चर्चा म्हणजे मुळात आरक्षणाचं धोरण का आणलं गेलं? तर भारतामध्ये आपण असं ठरवलं की equals should be treated equally and unequals should be treated unequally. त्यामुळे इक्विटी आधी येते आणि मग इक्वॅलिटी येते. आधी समानता आणि मग समता प्रस्थापित होते आणि त्यानुसार मग आरक्षण हे समतेचं सर्वात मोठं साधन ठरलंय. आणि त्यानुसार आपण ठरवलं की आरक्षणाचं धोरण आणावं. आणि त्यात काय झालं की जरी क्लास हाच आपल्याकडे हे असलं निकष, तरी भारतामध्ये शतकानुशतकं काय झालं की जाती आणि वर्ग एकत्र येत गेले आणि त्यामुळे reservation द्यायला आपल्याला जाती हाच एक बेस्ट क्रायटेरिया ठरला. आणि त्यानुसार आपण विविध कॅटेगरी तयार केल्यात, जसं शेड्यूल ट्राईब नावाची कॅटेगरी आहे, शेड्यूल कास्ट नावाची कॅटेगरी आहे, अदर बॅकवर्ड क्लासेस ही एक कॅटेगरी आहे. अशा तीन प्रमुख कॅटेगरी आपल्याकडे तयार झालेल्या आहेत आणि त्यातून reservation दिलं जातं. आणि कोर्टाने असा निर्णय दिला पुढे की पन्नास टक्क्याच्या पुढे आरक्षण जाता कामा नये आणि त्याखाली मग विविध राज्यांच्या आरक्षणाचे प्रयत्न हाणून पण पाडले. पण त्यानंतर मात्र केंद्राने एक नवीनच प्रकार आणला आणि तो म्हणजे E W S, economically weaker section, की बदलता काळ आहे आणि असेही काही लोक आहेत की ज्यांना आर्थिकदृष्ट्या ते गरीब वर्गात येतात आणि त्यांना आरक्षणाची गरज आहे. आणि मग खरं तर ते पन्नास टक्क्याच्या पुढे जात होतं, कारण दहा टक्के एक्स्ट्रा दिलं की ते साठ टक्के होतं. पण तरी सुद्धा कोर्टाने असं पुढे म्हटलं की ते वेगळी कॅटेगरी आहे आणि म्हणून चालून जाईल. तर अशा प्रकारे हा तत्वता वाद आहे.